हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आपला व्हिडिओ असा आहे की सकाळी उठल्यानंतर आपल्याला कोणत्या गोष्टी चुकूनही पाहायच्या नाही त्याविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर कृपया व्हिडिओ संपूर्ण बघावा आणि व्हिडिओला लाईक करावं एवढीच अपेक्षा माझ्या यूट्यूब परिवाराकडे करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. त्या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती असे व्हिडिओ नवीन बघत असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असे व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. आता वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र असे सांगते की या गोष्टी आपण पाहिल्याने आपला संपूर्ण दिवस वाईट जातो. आपण जी काही महत्त्वाची कामे करणार आहोत ती कामे सुद्धा यशस्वी होत नाहीत. त्या कामामध्ये आपल्याला अपयश येते, दुर्भाग्य आपल्या पाठीमागे लागते, आपलं नशीब आपली साथ देत नाही आणि मग आपल्या घरामध्ये गरिबी आल्याशिवाय राहत नाही. कोणत्या 4 गोष्टी आहेत त्या पण पुढे जाण्याआधी खरोखर तुम्ही जर आपल्या स्वामी महाराजावर भक्ती करत असाल, प्रेम करत असाल तर कमेंटमध्ये कृपया श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ लिहिल्याने फक्त आपला एक जप होतो, नामस्मरण होतं, म्हणून मी तुम्हाला सांगत असते की कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहित जा म्हणून. माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वात अत्यंत महत्त्वाची पहिली गोष्ट म्हणजे अनेकांना सकाळी उठल्याबरोबर पहिली सवय असते ती म्हणजे आरशामध्ये आपला स्वतःचा चेहरा बघण्याची. तर ही सवय अत्यंत खूपच चुकीची आहे. मित्र किंवा मैत्रिणींनो, हो, ही सवय अत्यंत अशुभ आहे. कारण वास्तुशास्त्र असं मानतं की सकाळी उठल्याबरोबर आपला स्वतःचा चेहरा आरशात पाहणे ही एक अशुभ घटना आहे. कारण सकाळी आपण जेव्हा उठतो तेव्हा आपल्याला कधीही चुकूनही आपल्याला आरशामध्ये आपला चेहरा पाहायचा नाही. कारण रात्रभर जो आरसा आहे आपला त्यावरती निगेटिव्ह ऊर्जा साचलेली असते आणि ती आपण जेव्हा आपला चेहरा त्या आरशामध्ये बघतो तेव्हा आपल्यामध्ये ती निगेटिव्ह ऊर्जा भरल्या जाते. म्हणून आपल्याला सकाळी उठल्याबरोबर कधीही उठल्या उठल्या कधीच आरशामध्ये आपला चेहरा पाहायचा नाही. अशा प्रकारे आरशामध्ये स्वतःचा चेहरा बघितल्याने आपलं नशीब आपली साथ सोडून जातं.
त्याऐवजी ज्योतिषशास्त्र असं म्हणतं की सकाळी उठल्याबरोबर प्रत्येक व्यक्तीने स्वतःचे हात, आपले दोन्ही हात आपल्याला पाहायचे आहेत आणि ते पाहावेत आणि आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती करमूले, तू गोविंद प्रभाते करदर्शनम. या मंत्राचा जप करावा. माझ्या ताई दादांनो, हा मंत्र केवळ 3 वेळा म्हटल्याने आपला संपूर्ण दिवस चांगला जातो, याबद्दल कोणीही शंका बाळगू नये. आता दुसरी गोष्ट म्हणजे जर का आपण सकाळी उठल्यानंतर सूर्योदय झालेला असतो तेव्हा सूर्यप्रकाशात आपली जी छाया म्हणजे सावली पडते, त्या सावलीकडे कधीच आपल्याला पाहायचं नाही. वास्तुशास्त्रामध्ये उल्लेख आहे की सकाळी छाया पाहिल्याने, स्वतःची सावली पाहिल्याने दुर्भाग्याचा फेरा सुरू होतो आणि जर का तुम्ही सुद्धा अशी स्वतःची सावली परत बघत असाल तर दुर्भाग्य इतके प्रबळ बनतं की आपण कितीही मेहनत केली तरी आपल्याला काही यश मिळत नाही. यासोबतच मनात एक प्रकारची सतत भीती बसते आणि ताणतणाव निर्माण होतो. गोंधळाची स्थिती आपल्या मनामध्ये निर्माण होत असते. परिणामी कोणताही निर्णय अशा व्यक्तीला योग्य प्रकारे घेता येत नाही. म्हणून सकाळी उठल्यावर स्वतःची सावली बघणे कृपया कटाक्षाने टाळावे. आपली स्वतःची सावली कधीही पाहायची नाही. आता तिसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की अनेक महिला माता भगिनींना सवय असते की आता कृपया इथे कुणी राग मानू नका किंवा गैरसमज करू नका. फक्त मी एवढंच सांगेन की आपण ज्या चुका करतो त्या चुका आपल्याला सुधारायच्या आहेत. आणि इथे कोणी माझी ताई दादा ताई मैत्रीण असेल, सॉरी ताई मैत्रीण असेल त्यांनी राग मानू नये. फक्त आपण जी गलती करतो ती आपल्याला फक्त सुधारायची आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये बदल घडवून आणायचे आहे, त्यासाठी मी हे सर्व सांगत आहे. आणि शेवटी ज्यांना पटेल त्यांनी घ्या, ज्यांना नाही पटलं त्यांनी सोडून द्या. असं काही माझं कुठलं बंधन नाही तुम्हाला. फक्त मी एवढंच सांगेन की आपण ज्या चुका करतो त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये बदल होत नाही, म्हणून मी तुमच्यासोबत ते शेअर करत आहे. काय असते की रात्री आपण जेवण करतो ती खरकटी भांडी धुवून काढली जात नाही. रात्रभर ती भांडी बेसिनमध्येच ती तशीच असतात. ती भांडी पाहिल्याने शनिदेवांची अवकृपा आपल्यावर होत असते. आपल्या कुंडलीतील शनिग्रह खराब होतो. पूर्ण दिवस आपला खराब जातो. आपला दिवसभर कुठलंही काम यशस्वीपणे होत नाही. म्हणूनच शक्य असेल तर रात्री जेवण केलेली भांडी रात्री स्वच्छ करून ठेवावी. वास्तुशास्त्र असं म्हणतं की ज्या घरामध्ये रात्रभर खरकटी भांडी पडलेली असतात त्या घरात माता लक्ष्मी कधीच वास करत नाही.
आता चौथी गोष्ट म्हणजे अचंबित करणारी, पण मात्र ती खरी आहे. बऱ्याच जणांना याचा वाईट अनुभव आलेला आहे. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला तुमच्या गच्चीवर किंवा टेरेसवर किंवा घरासमोर, घराच्या आजूबाजूला एखादं माकड जर दिसले तर त्याच्याकडे चुकूनही बघायचं नाही. एक वेळ माकडाकडे बघितलेलं चालेल, पण माकडाचे नाव मात्र अजिबात घेऊ नका. ऐकायला थोडं विचित्र वाटत असेल, परंतु मात्र हेच खरं आहे. जेव्हा आपण सकाळी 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 माकडांचे नाव घेतो तेव्हा आपली स्थिती दिवसभर ही गोंधळलेलीच असते. आपण स्वतः अनुभव घेऊ शकता. हे अगदी छोटे छोटे निर्णय आपल्याला स्वतःला घेता येत नाही. ज्यांना कुणाला याविषयी शंका वाटत असेल त्यांनी स्वतः याचा अनुभव घेऊन बघा. आता पाचवी गोष्ट अशी आहे, आपल्या घरासमोर जर सकाळी उठल्यावर कुत्र्याचे भुंकण्याचा आवाज सुरू असतो, कुत्रे जोरजोराने भुंकत असतील तर अशी कुत्र्याची भांडणे पाहत बसू नका, कारण ही एक अशुभ घटना मानली जाते. ही तर आपल्याला खरोखर म्हणजे अगदी जुनी परंपरा आहे. आपली आजी आई ही आपल्याला सांगत असतात. म्हणून आपण जेव्हा कुत्रे रस्त्यावरती भुंकतात किंवा ते भांडणं करतात तेव्हा आपण त्याला हाकलून लावत असतो. तर अशा वेळी तेही आपल्याला पाहायचं नाही. आता समोरची गोष्ट, सहावी गोष्ट अशी आहे, आपल्या घरामध्ये हिंस्र प्राण्यांचे फोटो असतील तर हे फोटो सकाळी उठताच पाहणं आपण कटाक्षाने टाळलं पाहिजे. असे फोटो आपल्या घरामध्ये लावूच नका मी तर म्हणेन, कारण असे आपल्याला ह्या जे हिंस्र प्राणी असतात, जे अतिशय रागीट असतात किंवा जे खराब असतात त्या प्राण्यांचे फोटो आपल्याला आपल्या घरामध्ये अजिबात लावायचे नाही. तुम्ही हत्ती ही अशी लावू शकता, परंतु दुसरे प्राणी आपल्याला लावायचे नाही. आता सिंह झालं, वाघ झालं तर हे असे आपल्याला फोटो लावायचे नाही घरामध्ये. हरिणाचा फोटो लावू शकता, दुसऱ्या मोराचा फोटो लावू शकता, परंतु जे हे प्राणी आहेत त्यांचे आपल्याला फोटो लावायचे नाही. कारण सकाळी अशा प्राण्यांचे फोटो जेव्हा आपण पाहतो तेव्हा दिवसभर कोणाशी ना कोणाशी आपले वादविवाद होतच राहतात, म्हणजेच भांडण होत राहतं, दिवसभर गोंधळाची स्थिती निर्माण होत राहते. म्हणूनच आपण जिथे कुठे झोपणार आहोत त्या ठिकाणी हे फोटो लावणे अवश्य टाळावे. आता समोरची शेवटची गोष्ट अशी आहे, सातवी गोष्ट म्हणजे सकाळी उठल्यावर शक्यतो आपण देवांचं नामस्मरण करावं, आपल्या आईवडिलांचे आशीर्वाद घ्यावे, कोणाशीही भांडू नये. आपण जर एखाद्याशी भांडत बसलो तर त्याचा नकारात्मक प्रभाव आपल्या मानसिकतेवर निश्चितच पडतो. आपली मानसिकता ही वादविवादाची बनते. कोणत्याही कामामध्ये यश येत नाही. आपलं मन हे कोणत्याच कामामध्ये लागत नाही. जर का आपली सकाळ चांगली गेली तर आपलं नशीबसुद्धा आपल्याला दिवसभर साथ देत असतं, हे कायमस्वरूपी लक्षात ठेवावं. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. पुन्हा एकदा मनातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.